नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी गाणं गाण्याचा, एक भक्तिगीत गाण्याचा प्रयत्न करत आहे. रिप्लाय अवश्य आणि अवश्य द्या. भगवान विठ्ठल यांच्यावर आधारित हे एक भक्तिगीत आहे. आता आषाढी वारी जी आहे ना, ती चालूच आहे, म्हणून एक भक्तिगीत मी गाण्याचा प्रयत्न करत आहे. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अजान, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येताली जागती महान, वृद्धपण येताली जागती महान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. पतिताना पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी मी घोर, अपराधी मी घोर. भीक मागतो मी चरणी अपराधी मी घोर, अपराधी मी घोर. क्षमा करी बा विठ्ठला अंगी नाही त्राण, अंगी नाही त्राण. क्षमा करी बा विठ्ठला अंगी नाही त्राण, अंगी नाही त्राण. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. तरले ते संत तुझिया नामे अनंत. दत्त म्हणे येता जवळी जीवनाची अंत, जीवनाची अंत. दत्त म्हणे येता जवळी जीवनाची अंत, जीवनाची अंत. तुझे रूप राहो नेत्री सोडिता मी पात्र, सोडिता मी पात्र. तुझे रूप राहो नेत्री सोडिता मी पात्र, सोडिता मी पात्र. मिळे जाणी मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाणी मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान. मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, द्यावे मज ज्ञान. धन्यवाद. भक्तिगीत कसं वाटलं अवश्य आणि अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, सर्वांना प्रेरणा देत राहा. सर्वजण उत्साही राहा, आनंदित राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. उद्याचा जो भाग आहे तो पाहायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.